नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण पेपर 1 मधील लेसन नंबर 6 सस्पेन्शन सिस्टीमची माहिती घेत होतो आणि या लेसनमधला आपण सुरुवात करत असताना मागील तासाला आपण सस्पेन्शन सिस्टीमचे कार्य, सस्पेन्शन सिस्टीमच्या स्प्रिंगा, त्याचप्रमाणे लिप स्प्रिंगचे प्रकार, सेमी इलिप्टिकल लिप स्प्रिंग असेल, quarter elliptical, three quarter, cantilever, transverse spring याविषयी माहिती पाहिली. त्याचप्रमाणे कॉईल स्प्रिंग, टॉर्शन बार इत्यादीपर्यंतची माहिती आपण मागील तासाला पाहिली. आजच्या लेसनला आपण या लेसनमधला पुढचा भाग म्हणजे सस्पेन्शन सिस्टीमचे प्रकार आपण पाहणार आहोत. आता सस्पेन्शन सिस्टीमचे प्रकारामध्ये कॉन्व्हेन्शनल सस्पेन्शन सिस्टीम आणि इंडिपेंडंट सस्पेन्शन सिस्टीम याची आपण अगोदर माहिती पाहणार आहोत. आता कॉन्व्हेन्शनल सस्पेन्शन सिस्टीम ही पूर्वीपासूनच वापरात आलेली परंपरागत सस्पेन्शन पद्धती आहे आणि यामध्ये सेमी इलिप्टिकल स्प्रिंगचा वापर करतात. याची सविस्तर माहिती आपण मागील सेमी इलिप्टिकल स्प्रिंगच्या घटकात केलेली आहे. आता दुसरा जो प्रकार आहे इंडिपेंडंट सस्पेन्शन सिस्टीम म्हणजे स्वतंत्र उभारणी पद्धत. आता आजकाल या प्रकारची सस्पेन्शन पद्धत जास्त वापरली जाते. या प्रकारात चाकावरील सस्पेन्शन प्रकारात आपण पाहिले आहे की एकाच ॲक्सलवर दोन लिप स्प्रिंग म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूस फिट केलेले असून त्या फ्रेमला शॅकल व हँगरच्या साहाय्याने जोडलेले असतात आणि त्यामुळे एखाद्या उंचवट्यावर जर एक चाक गेले असता ॲक्सल दुसऱ्या बाजूला झुकतो आणि हा दोष दूर करण्यासाठी गाड्यांमध्ये इंडिपेंडंट सस्पेन्शन सिस्टीम वापरली जाते. यामध्ये एक चाक वर गेल्यावर त्याचा काही परिणाम दुसऱ्या चाकावरती होत नाही व बॉडीवर सुद्धा काही परिणाम होत नाही व गाडी लेवलमध्ये राहते. आता या सस्पेन्शन सिस्टीमचे, इंडिपेंडंट सस्पेन्शन सिस्टीमचे प्रकार वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे पॅरलल लिंक मेथड किंवा विशबोन इंडिपेंडंट सस्पेन्शन. त्याची आकृती तुमच्या स्क्रीनवरती दिसते आहे. आता या आकृतीमध्ये कॉईल स्प्रिंगसह विशबोन इंडिपेंडंट सस्पेन्शन दाखवलेले आहे. आजकाल कॉईल स्प्रिंग वापरूनच, ही मध्ये कॉईल स्प्रिंग तुम्हाला दिसते, वापरूनच कारच्या पुढील चाकांचे सस्पेन्शन केले जाते. आता यामध्ये वरच्या व खालच्या विशबोन आर्मचा समावेश होतो आणि हे दोन्ही आर्म्स फ्रेमला पिव्हेट करून जोडलेले असतात. इथं एक आणि या ठिकाणी. स्प्रिंग ही खालच्या विशबोन आर्म व क्रॉस मेंबरच्या खालच्या बाजूमध्ये बसवलेली असते. म्हणजे थोडक्यात ह्यांना तुम्ही अप्पर कंट्रोल आर्म किंवा अप्पर विशबोन आणि ह्याला लोअर कंट्रोल आर्म किंवा लोअर विशबोन असं म्हणतात. आणि या दोघांच्या मध्ये ही कॉईल स्प्रिंग त्या ठिकाणी बसवलेली असते आणि या कॉईल स्प्रिंगच्या मध्ये शॉक ॲब्सॉर्बर त्या ठिकाणी फिट केलेला असतो. आतमध्ये तुम्हाला शॉक ॲब्सॉर्बर सुद्धा दिसते. ठीक आहे. आणि या कॉईल स्प्रिंगच्या आतल्या बाजूनं एक शॉक ॲब्सॉर्बर बसून तो क्रॉस मेंबर आणि खालच्या विशबोन आर्मला जोडलेला असतो. विशबोन आर्म्स हे कोंबडीच्या हाडासारखे किंवा इंग्रजी वाय आकाराचे असतात, म्हणून या पद्धतीला विशबोन इंडिपेंडंट सस्पेन्शन असं म्हणतात. या व्ही आकारामुळे विशबोन फक्त चाकांना त्यांच्या स्थानी ठेवतात व स्प्रिंगला वाहनाचा भार संक्रमित करत नाही, तर ते वाहनाचा वेग, ब्रेकिंग व कॉर्नरिंग यांना त्या ठिकाणी कॉर्नरिंगसाठी विरोध करतात. खालच्या आर्मपेक्षा वरचे आर्म आखूड असतात, यामुळे वाहन मार्गावर स्थिर राहण्यास मदत होते. त्यामुळं टायर घासले जात नाही, परिणामी टायरची झीज कमी होते आणि या रचनेमुळं कॅम्बर अँगलमध्ये थोडासा बदल घडून येतो. ठीक आहे. त्यानंतर दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे व्हर्टिकल स्लाइड मेथड. त्याची आकृती तुमच्या स्क्रीनवरती आहे. या प्रकारचे सस्पेन्शन समोरील आकृतीमध्ये दाखवले आहे. यामध्ये किंगपिन ही फ्रेमच्या क्रॉस मेंबरला डायरेक्ट बसवलेली असते. चाक जशी वर खाली हालचाल करतो तशी किंगपिन ही वर खाली सरकू शकते. त्यामुळं स्प्रिंग ही दबते किंवा प्रसरण पावते आणि यामध्ये चाकाची स्थिती बदलत नाही किंवा गाडी भटकत नाही, तरी सुद्धा वाहनाला स्थिरता जास्त प्रमाणे मिळत नाही. त्यानंतर पुढचं जी पद्धत आहे ती म्हणजे स्विंगिंग आर्म मेथड. त्याची आकृती तुमच्या स्क्रीनवरती दिसते आहे. यामध्ये कॉईल स्प्रिंग ऐवजी सस्पेन्शन साठी टॉर्शन बारच्या टोकावर हे स्विंगिंग आर्म फिट केलेले असतात. स्विंगिंग आर्मच्या दुसऱ्या टोकावर स्टब ॲक्सल व स्टब ॲक्सलवर चाक याप्रमाणे जोडणी केलेली असते. ही पद्धत मेटॅडोर गाडीच्या ॲक्सलवर तसेच बजाज RE auto रिक्षामध्ये पाहावयास मिळते. या पद्धतीत कॅम्बर अँगल योग्य राखला जात नाही, तसेच वाहन भरकटते. त्यानंतर पुढची जी पद्धत आहे इंडिपेंडंट सस्पेन्शन, ती म्हणजे डिव्हायडेड ॲक्सेल मेथड. त्याची आकृती स्क्रीनवरती तुम्हाला दिसते आहे.
आता ड्राईव्ह ॲक्सलवर ही पद्धत पाहावयास मिळते. यामध्ये ॲक्सलवरील डिफरन्शियल हाऊसिंग ही फ्रेम किंवा बॉडीवरती फिट केलेली असते. म्हणजे हे डिफरन्शियल हाऊसिंग आहे, हे डिफरन्शियल हाऊसिंग आहे, हे एका ठिकाणी फिक्स केलेलं असतं व ड्राईव्ह ॲक्सल हे या ट्यूबच्या आतील बाजूने युनिव्हर्सल जॉईंटच्या साह्याने जोडलेले असतात. ट्यूबच्या बाहेरील बाजूने ट्यूब व बॉडी यामध्ये कॉईल स्प्रिंग बसवलेले असतात. ही पद्धत मारुती कारवरती पुढील ॲक्सलला आहे आणि अशा पद्धतीमुळं जरी एक चाक उंचवट्यामुळं वरच्या बाजूला गेलं तरी त्याचा परिणाम हा दुसऱ्या चाकावरती होत नाही. क्लिअर? त्यानंतर पुढची पद्धत आहे मॅकफर्सन ट्रस्ट सस्पेन्शन. आता टोयोटो किंवा टाटा इंडिगो इत्यादी कारवरती या सस्पेन्शनचा उपयोग केलेला आहे. विशबोन सस्पेन्शनमध्ये सुधारणा करून ही सिस्टीम वापरण्यात आली आहे. यामध्ये अप्पर विशबोनच्या जागी ट्रस्ट म्हणजे आधार देण्यासाठी वापरलेला तीर किंवा तिरपा आधारचा उपयोग केलेला आहे. आकृतीमध्ये जास्त प्रमाणात वापरले जाणारी रचना दाखवलेली आहे. यातील ट्रस्टमध्ये शॉक ॲब्सॉर्बर व स्प्रिंग असते, तसेच त्यावर स्टब ॲक्सल देखील असते. स्टब ॲक्सलवर चाक बसवलेले असते आणि खालचा विशबोन हा क्रॉस मेंबरला हिंज केलेला असतो. ही पद्धत सोपी व वजनाने हलकी आहे. या पद्धतीत कॅम्बर अँगल बदलत नाही. या पद्धतीमुळे इंजिन कंपार्टमेंटमध्ये जास्त मोकळी जागा मिळते. मॅकफर्सन ट्रस्ट हा जनरल मोटार्स या कंपनीमध्ये 1947मध्ये तो विकसित केलेला होता. भारतामध्ये ही पद्धत सुरुवातीला मारुती 800 या गाडीत वापरली गेली. ही पद्धत अँटीरोल बारसह व्होल्क्सवागन कार्समध्ये वापरलेली आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतर एअर सस्पेन्शन सिस्टीमची रचना आणि कार्यपद्धती. आता यामध्ये सस्पेन्शनच्या कार्यासाठी दाबयुक्त हवेच्या पिशव्यांचा उपयोग केलेला असतो. या हवेच्या पिशव्यांना एअर स्प्रिंग असेही म्हणतात. एअर सस्पेन्शन सिस्टीममध्ये समोरील आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन प्रकारच्या एअर स्प्रिंगा दिलेल्या असतात. एक बेलो टाईप स्प्रिंग आणि पिस्टन टाईप स्प्रिंग. ठीक आहे. तर पहिली जी आकृती आहे ती एअर सस्पेन्शन सिस्टीमची दाखवलेली आहे. आता या आकृतीमध्ये दोन्ही स्प्रिंग विशबोन प्रकारच्या इंडिपेंडंट सस्पेन्शन सिस्टीममध्ये कशा बसवलेल्या आहेत ते दाखवले आहे.
जेव्हा चाक उसळी मारतो किंवा घेते तेव्हा एअर स्प्रिंगमधील हवा दाबली गेल्याने तिचा दाब वाढतो, म्हणजेच स्प्रिंगचा टाटरपणा वाढतो आणि त्यामुळे सर्व स्थितीत जास्तीत जास्त आरामदायक प्रवास होतो. समोरील आकृतीमध्ये एअर सस्पेन्शन सिस्टीमची एक रेखाकृती दाखवलेली आहे. यामध्ये बेलो टाईप किंवा पिस्टन टाईप चार एअर स्प्रिंगा ह्या बरोबर चार ठिकाणी बसवलेल्या असतात. जेथे कॉईल स्प्रिंग बसवलेले असतात, एअर कॉम्प्रेसर हा वातावरणातील हवा फिल्टरद्वारे घेऊन उच्च दाबाने एका टँकमध्ये साठवून ठेवतो आणि ही उच्च दाबाची हवा एअर स्प्रिंगच्या लिफ्ट कंट्रोल वॉल्व व लेव्हलिंग वॉल्वला पुरवली जाते. हा लिफ्ट कंट्रोल वॉल्व हँडलच्या साह्याने हाताने कार्यान्वित केला जातो. त्याची एक आकृती तुम्हाला इथे आहे पहा. बेलोस टाईप मध्ये काय प्रकार आहे आणि पिस्टन टाईप मध्ये काय प्रकार आहे, काय फरक आहे, या दोन्हीची आकृती तुमच्या समोर दिसते आहे. त्यानंतर पुढचा जो आपण पाहणार आहे तो म्हणजे शॉक ॲब्सॉर्बर. स्क्रीनवरती शॉक ॲब्सॉर्बरची आकृती तुम्हाला दिसते आहे. आता शॉक ॲब्सॉर्बर फक्त लिफ स्प्रिंग किंवा कॉईल स्प्रिंग वापरून जी सस्पेन्शन पद्धती उपयोगात आणली जाते ती एवढी प्रभावी नसते. जेव्हा वाहन खड्ड्यात आदळते तेव्हा स्प्रिंगमध्ये कंपने सुरू होतात व ती काही काळ सुरूच राहतात आणि त्यामुळं संपूर्ण वाहनाला कंपने येतात. म्हणून ही कंपने शोषून घेण्यासाठी लिफ स्प्रिंग किंवा कॉईल स्प्रिंग सोबत एक अतिरिक्त घटक आवश्यक असतो व तो ही कंपने शोषून घेऊ शकतो. तो घटक म्हणजे शॉक ॲब्सॉर्बर होय. शॉक ॲब्सॉर्बर फक्त कंपने शोषून घेत नाही तर गाडी वळत असताना ती एका बाजूला झुकून देत नाही, स्टेअरिंगला थरथरू देत नाही. गाडीचे पुढील शॉक ॲब्सॉर्बर हे नेहमी कॉईल स्प्रिंगमध्ये किंवा लिप स्प्रिंगच्या बाजूला बसवलेले असतात आणि त्याचे वरील टोक बुशिंगद्वारा गाडीला अथवा फ्रेमला जोडलेले असते आणि मागील चाकावरील शॉक ॲब्सॉर्बर हे कोनात बसवलेले असतात, त्यामुळे त्याला स्थिरता मिळते. आता शॉक ॲब्सॉर्बरचे प्रकार आपण पाहणार आहे. शॉक ॲब्सॉर्बरचे खालील प्रकार पडतात. एक मेकॅनिकल शॉक ॲब्सॉर्बर आणि दुसरा हायड्रॉलिक शॉक ॲब्सॉर्बर. आता मेकॅनिकल शॉक ॲब्सॉर्बर याला फ्रिक्शन टाईप शॉक ॲब्सॉर्बर असेही म्हणतात. जुन्या गाड्यांवरती या प्रकारचा शॉक ॲब्सॉर्बर वापरात असे, सध्या याचा वापर होत नाही. यामध्ये दोन प्लेट्स असतात आणि त्यामध्ये त्यापैकी एक ॲक्सलला जोडलेली असते आणि दुसरी चॅसिसला घट्ट बसवलेली असते आणि या दोन प्लेटच्या मध्ये एका लहान फ्रिक्शन डिस्क क्लच प्लेट प्रमाणे बसवलेले असते आणि ह्या दोन्ही प्लेट्स एकमेकामध्ये स्प्रिंगद्वारे दबून ठेवलेले असतात. ॲक्सल वर खाली होतो तेव्हा ॲक्सलला जोडलेला शॉक ॲब्सॉर्बर प्लेट व फ्रिक्शन प्लेट एकमेकावरती घासल्या जाऊन धक्क्याचा जोर कमी होतो. तर मेकॅनिकल ब्रेक सध्याच्या वाहनावरती नाहीये. तर दुसरा जो आपण शॉक अब्सॉर्बरचा प्रकार पाहणार आहे तो म्हणजे हायड्रोलिक शॉक अब्सॉर्बर. आणि याच्यामध्ये पिस्टन टाईप शॉक अब्सॉर्बर, त्याची आपण सुरुवातीला माहिती घेऊया. त्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक सिंगल ॲक्टिंग आणि दुसरा डबल ॲक्टिंग. तुमच्या स्क्रीनवरती जी आकृती दिसते आहे ती सिंगल ॲक्टिंग शॉक अब्सॉर्बरची आहे. आता आकृतीत दाखवल्याप्रमाणे त्याची रचना असते. यामध्ये एका सिलेंडरमध्ये एक पिस्टन असून त्यावर कॅम व कॅमवरती लिव्हर जोडलेली असते. लिव्हर ही ॲक्सलला जोडलेली असते. पिस्टनवर मागील बाजूस पिस्टन रिटर्न स्प्रिंग जोडलेले असते व एक रिलीफ वॉल्व बसवलेला असतो. पिस्टनच्या पुढील बाजूस इनलेट वॉल्व हा स्प्रिंगच्या साह्याने बसवलेला असतो. सिलेंडरमध्ये हायड्रॉलिक ऑइल भरलेले असते. हादऱ्यामुळे ज्यावेळी ॲक्सल वर उचलला जातो त्यावेळी लिव्हरकडून कॅम व कॅमकडून पिस्टन दाबला जातो. पिस्टनकडून हायड्रॉलिक ऑइल दाबले जाते. दाबलेले ऑइल रिलीफ वॉलच्या बारीक छिद्रातून हळूहळू जाऊ लागते आणि त्यामुळं ॲक्सलला बसलेला धक्का शोषून घेतला जातो. ज्यावेळी ॲक्सल पुन्हा आपल्या जागेवरती येतो त्यावेळी पिस्टनमध्ये असलेल्या इनलेट वॉलमधून ऑइल पुन्हा सिलेंडरमध्ये भरले जाते व यामध्ये ॲक्सल वर उचलला जात असताना हळूहळू उचलला जातो व खाली येताना लवकर खाली होतो, म्हणून याला सिंगल ॲक्टिंग शॉक अब्सॉर्बर असे म्हणतात. दुसरा जो आहे तो डबल ॲक्टिंग. आता यामध्ये एका सिलेंडरच्या आत तुम्हाला दोन पिस्टन बघायला मिळतात. कॅमच्या दोन्ही बाजूने एक एक पिस्टन व एक एक spring loaded one way valve असतात. कॅम हा लिव्हरच्या साह्याने ॲक्सलला जोडलेला असतो. ॲक्सल वर उचलला जाताच कॅम फिरला जाऊन पिस्टन बाहेरील बाजू सरकतो. त्यामुळं पिस्टनच्या पुढील बाजू पुढील ऑइल दाबले जाऊन वॉल्व बंद होतो व लहान छिद्रातून वापस येतो. ऑइल हे लहान छिद्रातून वापस येते. अशा प्रकारे हादरे शोषून घेतले जातात. जेव्हा पिस्टन पूर्वस्थितीत येतो तेव्हा दुसरा पिस्टनही त्याच्यासोबत ओढला जातो आणि त्यामुळं पिस्टनच्या चेंबरमध्ये वॉल्व उघडला जातो व ऑइल भरले जाते. ॲक्सल खाली जाताना कॅम दुसऱ्या पिस्टनलाही दाबतो, त्यामुळे त्याचा वॉल्व बंद होतो आणि ऑइल लहान छिद्रातून वापस जाते. अशा प्रकारे शॉक अब्सॉर्बर ॲक्सलला हळूहळू उचलतो व हळूहळू खाली आणतो, म्हणून याला डबल ॲक्टिंग शॉक अब्सॉर्बर असे म्हणतात.
आता टेलिस्कॉपिक टाईप शॉक अब्सॉर्बर. आजकाल बहुतेक सर्व गाड्यांवरती या प्रकारचे शॉक अब्सॉर्बर वापरत आहेत. यामध्ये खालील बाजूस नळीच्या आकाराची एक रिझर्वायर ट्यूब असून त्यास बाहेरील बाजूस शॉक अब्सॉर्बर बसवण्यासाठी I bracket दिलेलं असतं. रिझर्वायर ट्यूबमध्ये दुसरी एक सिलेंडर ट्यूब असून या ट्यूबच्या तळाशी वॉल्व बसवलेला असतो. सिलेंडर ट्यूबमध्ये पिस्टन रॉडच्या साह्याने एक पिस्टन व त्यावर वॉल्व बसवलेले असतात. सिलेंडर ट्यूबवरील वरील बाजूने सील केलेले असते. पिस्टन रॉड वर वरील बाजूने शॉक अब्सॉर्बर फ्रेमला फिट करण्यासाठी एक आयहोल असते. रिझर्वायर ट्यूब व सिलेंडर ट्यूबमध्ये हायड्रॉलिक ऑइल 60%, ट्रान्सफॉर्मर ऑइल 40%. हायड्रॉलिक ऑइलमध्ये कशा प्रकारे तयार केलं जातं, तर त्याच्यामध्ये 60% ट्रान्सफॉर्मर ऑइल आणि 40% टर्बाईन ऑइल भरलेले असते. आता ज्यावेळी ॲक्सल किंवा लोअर कंट्रोल आर्म बरोबर शॉक अब्सॉर्बर दबला जातो, त्यावेळी सिलेंडर ट्यूबमधील ऑइल दबले जाते व ते पिस्टनवरील वॉल्वमधून पिस्टनच्या वरील बाजूस ट्यूबमध्ये जाते. हायड्रॉलिक ऑइल दबून ऑइल सिलेंडर ट्यूबमध्ये जाण्यामध्येच हादरे शोषून घेतले जातात आणि ॲक्सल पुन्हा खाली येताच पुन्हा पिस्टनवरील सिलेंडर ट्यूबमधील ऑइल पिस्टनवरील वॉल्वमधून पिस्टन खालील चेंबरमध्ये येऊन ऑइलची पातळी सारखी होते. या उलट जेव्हा चाके खाचखळग्यात जाऊन शॉक अब्सॉर्बर खाली ओढला जातो, त्यावेळी रिझर्वायर ट्यूब खाली ओढली जाऊन सिलेंडर ट्यूब मधील पिस्टन खालील चेंबरमध्ये पोकळी निर्माण होते आणि त्यामुळं पिस्टनच्या वर असणारे ऑइलही दबून ते सिलेंडर ट्यूबच्या तळाशी असणाऱ्या वॉल्वमधून वरील पिस्टन चेंबरमध्ये येऊ लागते. याप्रमाणे शॉक अब्सॉर्बर ओढला गेला असता कार्य घडून येते. पुन्हा शॉक अब्सॉर्बर लेवलला येताच रिझर्वायर व सिलेंडर ट्यूबमधील ऑइलची पातळी त्या ठिकाणी सारखी होते. त्यानंतर या शॉक अब्सॉर्बरचं टेस्टिंग कशा प्रकारे केलं जातं पहा. शॉक अब्सॉर्बर खराब झाला आहे किंवा ते पाहण्यासाठी तो गाडीपासून अलग करून प्रथम त्यास पूर्णपणे दाबावा व पुन्हा पूर्णपणे बाहेर ओढून पाहावा. दोन्ही वेळेस काही प्रमाणात व सारखीच ताकद लागावयास हवी. शॉक अब्सॉर्बर सहजासहजी दाबावयास नको आणि ओढायलाही जावायस नको. ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे काय की शॉक अब्सॉर्बर गाडीवर चेक करताना गाडीची बॉडी 2 ते 3 वेळा खाली दाबावी. दाबलेली गाडी लगेच पूर्ववत येत असेल तर शॉक अब्सॉर्बर कार्य करतात असे समजावे. अशा प्रकारे या ठिकाणी हा लेसन संपलेला आहे. धन्यवाद.